नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं circle marathi चॅनलवर. आजची बातमी आहे एका धक्कादायक आणि भयानक घटनेची, जी Maharashtra तील सांगली शहरात काल रात्री म्हणजेच 11 नोव्हेंबर 2025 रोजी घडली. ही दुहेरी हत्याकांडाची केस आहे, ज्याने संपूर्ण सांगली जिल्ह्यात खळबळ उडवली आहे आणि तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. मुळशी पॅटर्न स्टाईलमध्ये घडलेल्या या खुनाने सगळ्यांना हादरवलं आहे. चला जाणून घेऊया या घटनेची सविस्तर आणि अपडेट माहिती, ज्यात मी तुम्हाला नवीन डिटेल सांगणार आहे. कल्पना करा, एक मोठा स्टेज, आनंदाचं वातावरण, संगीत, जेवण आणि शुभेच्छांचा वर्षाव. हे दृश्य आहे दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या वाढदिवसाच्या पार्टीचं. सांगलीच्या गारपीर चौकात मंगळवारी रात्री ही पार्टी आयोजित करण्यात आली होती. शहरातील अनेक राजकीय नेते, मान्यवर आणि समर्थक हजर होते. सर्वजण जेवण झाल्यानंतर उत्तम मोहिते यांना शुभेच्छा देण्यासाठी स्टेजवर येत होते. पण अचानक या खुशीच्या माहोलात एक भयानक ट्विस्ट आला. आरोपी शाहरुख शेख उर्फ शेऱ्या किंवा शाब्या, जो त्याच्या 8 ते 10 साथीदारांसह कार्यक्रमात आला होता, त्याने शुभेच्छा देण्याच्या बहाण्याने उत्तम मोहिते यांच्याजवळ जाऊन धारदार हत्याराने हल्ला केला. गुप्तीने पोटात आणि मानेवर सपासप वार आणि तलवारीनेही निर्घृण हल्ला. उत्तम मोहिते यांच्याकडून प्रचंड रक्तस्राव होऊन ते स्टेजवरच कोसळले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. हे दृश्य इतकं भयानक होतं की जणू एखाद्या क्राईम थ्रिलर चित्रपटातलं. आता यानंतरचा भाग आणखी धक्कादायक आहे. उत्तम मोहिते यांचा पुतण्या या हल्ल्याने चिडला आणि त्याने ताबडतोब हल्लेखोर शाहरुख शेखवर प्रत्युत्तर दिला. मग मोहिते यांच्या समर्थकांनी जमावाने शाहरुखला बेदम मारहाण केली, ज्यात त्याचाही जागीच मृत्यू झाला. स्थानिकांकडून मिळालेल्या अपडेटनुसार हे हल्लेखोर ड्रग्जच्या नशेत असल्याचं सांगितलं जात आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, शाहरुख शेखचा गुन्हेगारी इतिहास आहे. तो यापूर्वीही अनेक गुन्ह्यांमध्ये सामील होता, ज्यामुळे ही घटना पूर्वनियोजित असण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या दुहेरी खुनामुळे सांगलीच्या गारपीर परिसरात तणाव पसरला आहे. विश्रामबाग आणि सांगली पोलीस स्टेशन या प्रकरणाचा तपास करत आहेत. दोन्ही मृतदेहाचं पोस्टमॉर्टम सुरू आहे आणि पोलीस हल्लेखोरांच्या साथीदारांचा शोध घेत आहेत. हे प्रकरण राजकीय वैमनस्य, ड्रग्ज किंवा वैयक्तिक दुश्मनीमुळे घडलं असण्याची चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं, ही घटना नेमकी कशामुळे घडली असावी?
ही बातमी दुःखद आहे आणि अशा हिंसक कृत्यांना समाजात कधीच स्थान नसावं. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी circle marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्समध्ये तुमचे विचार शेअर करा. मित्रांनो, नवीन अपडेटसाठी बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट्स वेळेवर मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.